चंद्रपुरात विविध मागण्यांना घेऊन वनहक्क कर्मचारी संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. केंद्र शासनाच्या वनहक्क कायदा अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास विभागामार्फत गेल्या अनेक वर्षांपासून वनहक्क कायद्याची अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय, उपविभागीय कार्यालय, तहसील कार्यालय वनहक्क कर्मचारी कार्यरत आहेत. सव्वीस जिल्ह्यांमध्ये वनहक्क कायदा अंमलबजावणीचे कामकाज पार पडले जात आहे. आज मंगळवारी चंद्रपुरातील वनहक्क कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांना घेऊन काम बंद आंदोलन केले. वनहक्क कर्मचाऱ्यांच्या पदाचे नाव न बदलता मानधनात वाढ करण्यात यावी. महिला वनहक्क कर्मचाऱ्यांना सहा महिने मानधनासह प्रसूती रजा मंजूर करण्यात यावी. राज्यातील सर्व वनहक्क कर्मचाऱ्यांच्या पदाचा आकृतीबंध तयार करण्यात यावा. आकृतीबंध तयार करून शासकीय सर्व सेवा सुविधांचा लाभ देण्यात यावा. दोन हजार अठरापासून मानधनात वाढ न झाल्यामुळे दरवर्षी दहा ते पंधरा टक्के प्रमाणे मानधनात वाढ करण्यात यावी. यासह विविध मागण्यांना घेऊन वनहक्क कर्मचारी संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले.
दोन हजार अठरापासून मानधनवाढ मिळालेली नाही. त्याचप्रमाणे प्रसूती रजा देखील महिलांना लागू नाही. आमचं काम हे सामूहिक वन हक्काचं आहे, जंगलात जाऊन करावे लागते, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचा आरोग्य विमा देखील लागू केलेला नाही. त्यामुळे आम्हाला कुठल्याच प्रकारचे जे अनुज्ञेय असतात ते लागू नाही आहे. त्याचकरिता आम्ही दोन वर्षापासून हा लढा देतोय. शेवटी आज आम्हाला कामबंद हाच एक पर्याय दिस आमच्यासमोर उरला, त्यामुळे आम्ही आजपासून हे आंदोलन सुरू केलेलं आहे.